त्यामध्ये इंस्टाग्रामवर एक ट्रेंड आला होता बघा, तुम्ही 2016मध्ये काय करत होता? या जेनझीवाल्या गाबड्यांनी लगेच आपले गोड गोड फोटो टाकले. पण हा 2016चा ट्रेंड किड्स लोकांसाठी असतो. लेजंड लोक कसला ट्रेंड करतात? तर 2012मध्ये तुम्ही काय करत होता हा ट्रेंड फॉलो करणं सगळ्यात अवघड, कारण 2012मध्ये आपल्यातली निम्मी जनता येड्यागत वागली. कुणी जमिनी विकून टाकल्या, कुणी रोज फक्त कोंबड्याच खाल्ल्या, कुणी लय फिरून घेतलं, तर कुणी आकाशात बघत राहिलं. एवढं सगळं झालं कारण कुणीतरी म्हणालेलं 2012मध्ये प्रलय येणार आहे. साधा किरकोळ प्रलय नाही, डायरेक्ट जगबुडी, हॉलिवूड पिक्चर टाईप. एकदा येणार आणि सगळाच कार्यक्रम बंद करून जाणार. आता सगळं संपणारच आहे असं समजून जमीन विकणारेही होते आणि तोळं विकून ट्रिप मारून येणारेही. याच आपल्या गुणी भावंडांची आठवण यायचं कारण म्हणजे एक नवी बातमी. 2032ला जगाचा विषय एंड होणार, एक ॲस्ट्रॉइड येणार, मुंबईवर आदळणार आणि विषय क्लोज. आता आपल्या वडिलांनी स्कायलॅबचं यान महाराष्ट्रात कोसळणार याची अफवा ऐकलेली, ते घराच्या अंगणात येऊन बसलेले. आपण 2012ला जग संपणार म्हणून काय काय केलं हे इथं सांगण्यासारखं नाही. त्यामुळेच म्हणलं 2032च्या वेळी काही वाढीव करण्याआधी नेमका मॅटर समजून सांगावा. मॅटर आहे एका बातमीचा. बातमी काय आहे तर अवकाशातून एक ॲस्ट्रॉइड सध्या 60,000 किलोमीटर पर आवर वेगानं ट्रॅव्हल करतोय. थोडक्यात लय स्पीडमध्ये. तो सध्या पृथ्वीपासून दूर जातोय, पण तो 22 डिसेंबर 2032ला पृथ्वीच्या जवळून जाऊ शकतो. तो चंद्रालाही धडकू शकतो आणि पृथ्वीलाही. या ॲस्ट्रॉइडमुळे पृथ्वीवर सुमारे 500 अणुबॉम्बच्या धक्क्या इतका विध्वंस होऊ शकतो. या ॲस्ट्रॉइडचा धोका भारतातल्या मुंबई आणि कोलकाता या महत्त्वाच्या शहरांना आहे, अशी ही बातमी. आता मुंबईला महागुरूंचं गाणं धडकलं तरी आपली मुंबई चांगली मुंबई राहिली, त्यामुळं ॲस्ट्रॉइड वगैरे किरकोळ विषय, त्यात आपल्याला स्कायलॅबपासूनचा अनुभव. पण तरीही यावेळी टेन्शन शास्त्रज्ञांनी व्यक्त केले आणि टेन्शननं बातमी समजून घेण्याची वेळ आली. म्हणूनच म्हणलं या ॲस्ट्रॉइडची भानगड काय आहे हे समजून घ्यावं आणि तुम्हालाही सांगावं. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सांगतो हा ॲस्ट्रॉइड नेमका काय आहे आणि त्याचा शोध कसा लागला. तर दक्षिण अमेरिकेत एक देश आहे चिली, तिथं आहे नासाचं संशोधन केंद्र. त्या संशोधन केंद्रातल्या शास्त्रज्ञांनी सगळ्यात आधी दुर्बिणीच्या मदतीनं हा ॲस्ट्रॉइड पाहिला. त्यांनी आधी ॲस्ट्रॉइडचं बारसं केलं, नाव दिलं asteroid yr4. त्याचा शोध लागला 27 डिसेंबर 2024ला, त्यामुळं त्याला 2024 YR4 असंही म्हणतात. आपण फक्त ॲस्ट्रॉइड म्हणू. तर या ॲस्ट्रॉइडचा आकार म्हणजेच त्याचा डायमीटर सुमारे 130 ते 300 फूट एवढा आहे. म्हणजे केवढा? शाळेत गणिताच्या तासाला लक्ष दिलं असतं तर हा प्रश्न पडला नसता. तरी सांगतो, जनरली फुटबॉलच्या ग्राउंड एवढा किंवा त्यापेक्षा थोडासा बारीक. हा ॲस्ट्रॉइड एकाच ठिकाणी स्थिर राहत नाही, तो सतत हालचाल करतोय, त्यामुळे त्याची पृथ्वीशी टक्कर होण्याची शक्यताही बदलत राहते. 27 डिसेंबर 2024ला जेव्हा हा ॲस्ट्रॉइड पहिल्यांदा दिसला तेव्हा त्याची पृथ्वीवर आदळण्याची शक्यता 1.3% इतकी होती.
7 फेब्रुवारी 2025ला हा धोका 2.3% वाढला. 18 फेब्रुवारी 2025ला हाच धोका 3.1% वाढला. त्यानंतर नासानं 19 फेब्रुवारीला ताजी आकडेवारी रिलीज केली. त्यानुसार हा ॲस्ट्रॉइड धडकण्याचा धोका 1.5% कमी झाला होता. डिसेंबर 2032ला हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीवर आदळण्याची शक्यता 66 पैकी 1 आहे. थांबा, लगेच निवांत होऊ नका. अंतराळाच्या भाषेत ही शक्यता जास्त आहे. नासाचं म्हणणं आहे की ते आणखी काही दिवस या ॲस्ट्रॉइडवर दुर्बिणीनं नजर ठेवून असतील. त्यानंतर तो कोणत्या ऑर्बिटवर ट्रॅव्हल करतोय, त्याची पृथ्वीवर धडकण्याची शक्यता किती आहे याचा आणखी अचूक अंदाज लावता येईल. आता प्रश्न हा आहे की हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीवर आदळला तर त्याचा धोका कोणकोणत्या शहरांना आहे? अमेरिकन शास्त्रज्ञ एड लू यांनी आणि त्यांच्या संस्थेनं ॲस्ट्रॉइडच्या मार्गाचा आणि त्याच्या वेगाचा अभ्यास केला. त्या आधारे त्यांनी एक नकाशा बनवला. या नकाशावर पृथ्वीवरचे जे भाग आहेत त्यांना या ॲस्ट्रॉइडचा धोका आहे. स्पेसिफिकली सांगायचं तर पूर्व पॅसिफिक महासागर, मध्य आणि दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, आफ्रिकेचा काही भाग, अरबी समुद्र आणि दक्षिण आशिया यांचा यात समावेश आहे. म्हणजेच हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीवर पडला तर त्याचा धोका भारताला सुद्धा आहे. आता भारतातल्या कोणत्या मोठ्या शहरांना? तर दोन मोठ्या शहरांना. पहिलं शहर म्हणजे मुंबई आणि दुसरं शहर म्हणजे कोलकाता. अमेरिकेतल्या या संस्थेनं जो नकाशा बनवला आहे त्या नकाशावर भारतातली ही दोन्ही शहरं आहेत. या नकाशावर जगातली आणखीही काही मोठी शहरं आहेत. बांगलादेशची राजधानी ढाका, कोलंबियाची राजधानी बोगोटा, सुदानची राजधानी खार्टूम आणि नायजेरियातलं लॅगोस यात आहे. थोडक्यात एका रेषेत येणारी ही शहरं ॲस्ट्रॉइडच्या टार्गेटवर आहेत. त्यातही टेन्शन वाढायचं कारण म्हणजे यात मुंबई आहे. पण बाबा, ॲस्ट्रॉइड म्हणजे खडक असतोय, धडकला येऊन तरी काय होईल, लईत लई पाण्यातच पडेल. पण हा ॲस्ट्रॉइड किरकोळ नाहीये, याचा विषय आहे गंभीर. आता समजा हा ॲस्ट्रॉइड मुंबईसारख्या मोठ्या शहराला धडकला तर त्याचा मुंबईवर काय परिणाम होईल? या ॲस्ट्रॉइडचा आकार आहे फुटबॉल स्टेडियम एवढा. त्याच्या आकारावरून नासानं त्याला इम्पॅक्ट स्केलवर 10 पैकी 3 रेटिंग दिले आहेत. कमी रेटिंग आहे म्हणजे बाद आहे असा विचार करू नका, हे ॲमेझॉन नाही, सिरियस विषय. तर या ॲस्ट्रॉइडमुळे एखादं शहर सहज उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यावरूनच या ॲस्ट्रॉइडला एक टोपण नाव सुद्धा देण्यात आले, सिटी किलर. फुल जेम्स बॉन्डवाला फील. थोडक्यात याचा आकार एवढा आहे की एका शहराचा विध्वंस तर करूच शकतोय. आता हा ॲस्ट्रॉइड शहरावर आदळला तर तो नेमका किती विनाश करेल हे दोन गोष्टींवर डिपेंड असेल. पहिली गोष्ट म्हणजे ॲस्ट्रॉइडचा स्पीड आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो कशापासून बनला आहे ते मटेरियल. जर हा ॲस्ट्रॉइड 2032मध्ये पृथ्वीवर आदळला तर त्यावेळी त्याचा वेग सुमारे 61,155 किलोमीटर पर आवर एवढा असेल. आता एवढ्या डेंजर स्पीडमध्ये असेल तर आपल्याला दिसणार कसा? मग समुद्राच्या पलीकडून ॲस्ट्रॉइड दिसायला लागल्यावर आपण पळणार कसे आणि तेवढ्याशा वेळेत एखादी लव्ह स्टोरी घडणार कशी?
असे लय प्रश्न पडले असतील तर पिक्चर थोडे कमी बघा, कारण जेव्हा ॲस्ट्रॉइड धडकतो तेव्हा आधी हवेत त्याचा मोठा स्फोट होईल, त्यानंतर पृथ्वीवर एक मोठी शॉक वेव्ह तयार होईल. शरीरावर लाटा तयार होतात त्या टाईप. या ताकद इतकी असेल की मुंबईसारख्या मोठ्या शहराचा विनाश होऊ शकतो आणि आजूबाजूच्या भागालाही मोठा धक्का बसू शकतो. 1908मध्ये जवळपास याच आकाराचा एक ॲस्ट्रॉइड सायबेरियाच्या जंगलात कोसळला होता. त्यावेळी या ॲस्ट्रॉइडमुळे सुमारे 1300 किलोमीटर एरियामध्ये विध्वंस झाला होता. त्यामुळं स्कायलॅब यानासारखं याला हलक्यात घेऊन चालत नाही. इतका वेळ टेन्शन दिलं, आता थोडं टेन्शन कमी करतो. शास्त्रज्ञांच्या मते सध्या या ॲस्ट्रॉइडचा जगाला काहीही धोका नाही. तो पृथ्वीपासून दूर जातोय. शास्त्रज्ञ त्याच्यावर या वर्षाच्या एप्रिल महिन्यापर्यंत नजर ठेवतील. त्यानंतर तो दुर्बिणीच्या रेंजच्या बाहेर जाईल. आता परत टेन्शन देतो. 2028मध्ये हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीच्या जवळ येईल, त्यावेळी त्याच्याबद्दल आणखी अचूक माहिती मिळेल. सगळ्यात वाईट परिस्थितीत या ॲस्ट्रॉइडची धडकण्याची शक्यता 20% एवढी आहे, पण 2032पर्यंत ती 0% पण होऊ शकते किंवा डायरेक्ट कार्यक्रमच होऊ शकतो. तरी जास्त लोड घेऊ नका. मुंबईसारखंच टेन्शन कोलकात्याला सुद्धा आहे आणि त्यांच्याकडे मिथुन चक्रवर्ती आहे. रिमोटच्या गेमनं बॉम्ब उडवू शकणारे आणि सायकलच्या मागं लपून बंदुकीची गोळी चुकवणारे मिथुनदा असताना हे ॲस्ट्रॉइड वगैरे अतिसामान्य. तुर्तास इतकंच. आणखी काही वाटलं तर 2028ला भेटू. तेव्हाही काही वाटलं नाही तर 2032ला जमिनीला गिराईक बघत असलात की सांगा. तोवर राहिलेली 8 वर्ष भारी घालवण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.